मनोज जरांगे पाटील सागर बंगल्याच्या दिशेने रवाना होताच फडणवीस साताऱ्यातून तातडीने मुंबईकडे. ओबीसीमधून आरक्षण आणि अत्यंत कळीचा मुद्दा असलेल्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या सोळा दिवसापासून पुन्हा एकदा उपोषणास्त्र उपसलेलं आहे. त्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत असतानाच राज्य सरकारकडून स्वतंत्र दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जरांगे पाटील यांचे माजी सहकारी अजय बारसकर तसेच संगीता वानखेडे आदींकडून आरोपांवरती आरोप होतच राहिल्याने आज निर्णायक भूमिका घेण्याचा इशारा दिला होता. थेट मला मारायचं असेल तर थेट सागर बंगल्यावर येतो, मला मारून टाका, पोलिसांनी गोळ्या घातल्यास घालू द्या, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. दरम्यान devendrafadnavis यांनी आज नियोजित सातारा दौऱ्यावरती होते. जरांगे पाटील यांनी घात घेतलेल्या अत्यंत आक्रमक पवित्र्यानंतर devendrafadnavis यांना विचारण्यात आले असता त्यांनी कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. मी ऐकलं नाही, मी पाहिलं नाही, तर मी कशाला उत्तर देऊ, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. हाच प्रश्न त्यांना दुसऱ्यांदा विचारण्यात आला, त्यावेळी त्यांनी कोणतेही उत्तर दिलेलं नाही. Bureau report, S B N Marathi, Satara.